मित्रांनो, संजय राऊत हा माझा मित्र आहे हे मी कधीच लपवून ठेवलं नाही. त्याच्यावर टीका करताना सुद्धा माझी त्याची मैत्री कुठे वितुष्ट आलं नाही, कम्युनिकेशन गॅप पण नाही आली. आमच्या दोघांच्या मनामधलं सौहार्द देखील कायम राहिलं आणि आम्ही मोकळेपणाने काय तो बोललाय, तो तर माझ्यावर कधीच बोलला नाही आणि बोलणार पण नाही, पण मी त्याच्यावर जे काय बोललो त्याच्याबद्दलही त्याने पाहिले ते व्हिडिओ आणि मला चक्क असं सांगितलं की तू तुझ्या पद्धतीने तुझी भूमिका जी घेतलीस ती मांडतोयस, ती चांगली मांडतोयस. तू माझ्याविरुद्ध बोलतोय याचा मला राग नाही. याचं कारण मी ज्यांच्या विरुद्ध बोलतो त्यातलेही कितीतरी माझे तुझ्यासारखेच मित्र आहेत. तुलाही माहिती आहे माझे कोण कोण मित्र आहेत आणि त्या मित्रांबद्दल मी राजकीयदृष्ट्या जेव्हा विरोधाची भूमिका घेतो तेव्हा किती कणखरपणे आणि प्रखरपणे बोलतो. त्यामुळे आपण व्यासपीठावरून काय बोलतो, मीडियासमोर काय बोलतो, याच्यामुळे वैयक्तिक संबंधामध्ये दुरावा येण्याचं काहीच कारण नाही आणि तसा तो दुरावा आमच्यामध्ये नाही पण. आणि त्याचमुळे कधी त्याच्या बाजूने काही मुद्दे येतात तेव्हा मला राहवत नाही आणि मी ते मांडतो. आणि जेव्हा त्याच्या विरुद्ध बोलण्याची गरज असते त्या विरुद्धही बोलतो. आणि त्याच्या विरुद्ध बोलतो म्हणण्यापेक्षा तो राग सगळा उद्धववरचा असतो आणि उद्धवचा तो माणूस म्हणून त्याच्या विरुद्ध मला बोलावं लागतं, कारण तो उद्धवचा वकील आहे. उद्धवचा तो वकील आहे म्हणून बोलावं लागतं. तो जे काय बोलतो तो वकील आहे त्या भूमिकेतून बोलतो उद्धवच्या. मग मलाही माझी वकिली, युक्तिवाद मांडावा लागतो. मित्रांनो, आज मला संजय राऊतचं अभिनंदन करायचं. नका असे आश्चर्याने पाहू नका पाहू. तुम्ही म्हणाल की काय कालपर्यंत एकदम अनिलजी टीकेतून आज एकदम अभिनंदनाकडे कुठे गेलात? तर त्याचं कारण असं आहे की संजयचा एक मोठा विजय तर मी याआधी एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की महाराष्ट्रामध्ये महायुतीविरुद्ध बाजी जी पलटली त्याच्यामध्ये एक नॅरेटिव्ह, ज्याला फडणवीस फेक नॅरेटिव्ह म्हणतात, ते सक्सेसफुली महाराष्ट्रामध्ये राहुल गांधीपेक्षाही आपल्या संजय राऊतनी मांडलं. कॉन्स्टिट्यूशनच्या संदर्भामध्ये संविधानात बदल हे नॅरेटिव्ह दलितांमध्ये पसरवण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये संजय नंबर 1 होता. रोजच्या त्याच्या रोज न रोज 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 सकाळी 9 वाजता तो बोलत असल्यामुळे हॅमर होत गेलं, हॅमर होत गेलं. त्यानंतर 400 पारच्या विषयी ते बोलला, संविधानाचा विषय बोलला, मुस्लिम समाजाच्या संदर्भामधल्या भूमिकेविषयी बोलला. जेवढे विषय सरकारला नडले निवडणुकीत त्या सगळ्या विषयांचा एक महाराष्ट्रामध्ये नॅरेटिव्ह निर्माण करून एक प्रभाव निर्माण करण्यात संजयचा वाटा एकूण जर त्यांना ज्या काही सीट्स मिळाल्या त्याच्यामध्ये प्रचार आणि अपप्रचार, हो हो अपप्रचार, फडणवीस खोटं नाही बोलत, फेक नॅरेटिव्ह संजय करतोच, त्याच्यामध्ये 50% वाटा त्याचा होता. बाकी उरलेल्या 50% मग उद्धव असेल, आदित्य असेल, शरद पवार असतील, राहुल गांधी असतील, पण 50% त्याच्यामध्ये वाटा हा संजयचा होता. या संजयच्या प्रभावाला आज भारतीय जनता पक्षाने मान्यता दिली. संजयला तोंड देण्याकरता संजयच्या एकट्याच्या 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 म्हणतोय मी, याचा कारण दुसरे कोणी एवढा प्रचार आणि अपप्रचार करतच नाही. संजय जे सकाळी 9 वाजता बोलतो त्याचे पडसाद रात्री 9 वाजेपर्यंत उमटत राहतात. त्यामुळे त्याच्या विरुद्ध एका संजय राऊतला तोंड देण्याकरता भारतीय जनता पक्षाने, आणि हो आता मी फडणवीसांचा लाईव्ह टेलिकास्ट ऐकला, त्याच्यामध्ये तर त्यांनी सांगितलं ज्याला जे वाटेल ते त्यांनी बोलावं, फक्त सेल्फ गोल करू नका. पण मी तुम्हाला सांगतो केऑस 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 होणार आहे फडणवीसांच्या या आदेशाचा. जो उठेल तो बोलणार आहे. मुळात त्यांच्या आधी बोलणारेच घोळ घालत होते, वाट लावत होते, सेल्फ गोलच करत होते, स्वतःचीच वाट लावून घेत होते, अशा कॉन्ट्रोवर्सी निर्माण करत होते की त्यांच्याच अंगाशी येतील, आणि तरी ते वक्ते प्रवक्ते नेते होते. त्यांनी ते आता कार्यकर्त्यांना देखील मोकाट सोडलं. काल आज फडणवीसांनी सांगितलं ज्याला जे बोलायचं ते बोला, आपल्याला घातक बोलू नका म्हणजे झालं. पण ते एवढं भान असलेले कार्यकर्ते, अरे नेते आणि प्रवक्ते नाहीत तुमचे, तर कार्यकर्ते कसं दाखवणार, वाट <coughs> वाट लागणार. पण एकट्या संजय विरुद्ध त्यांनी प्रवक्त्यांची पॅनल्स केली. पंकजा मुंडे, आशिष शेलार, प्रवीण दरेकर, रावसाहेब दानवे, प्रसाद लाड आणि नितेश राणे. एक संजय विरुद्ध 6 माणसं उभी करावी लागली. एकाला एक पण नाही त्यांना पुरेसा वाटला. एक आशिष उत्तर देतो हे पण नाही पुरेसं वाटलं, एक पंकजा देते नाही वाटलं, दानवे नाही वाटलं, दरेकर नाही वाटलं, लाड नाही वाटलं, राणे नाही वाटलं. त्याच्यामध्ये परत एकच सांगतो तुम्हाला की त्यांनी वेळ परत चुकीची निवडली. संजय साधारणतः 10, 10:30 बोलतो, त्यांनी 9ची वेळ निवडली. आता संजय हुशार आहे, माझं त्याचं बोलणं झालं, तो म्हणाला मी आधी बोललो आणि त्यांनी नंतर उत्तरं दिली, याच्यापेक्षा त्यांना आधी बोलू दे, मी नंतर उत्तरं देतो, आणि मी जी वाट लावून ठेवतो त्यांच्या सगळ्या नॅरेशनची तेवढी दुसरा कुणीच लावणार नाही. भारतीय जनता पक्षाने हे जे काय प्रवक्त्यांची 2 पॅनल किंवा हा अशोक चव्हाण आहे बरं का याच्यामध्ये, एक म्हणजे कोणीतरी कमी असेल याच्यामध्ये एखाद वेळ, तर अशोक चव्हाण आहे कारण, तर 7 असेल किंवा एखाद्या यातला चुकलं असेल नाव माझं, तर चुकीची वेळ घेतली त्याने. आधी त्यांनी बोलल्यानंतर संजय त्यांची वाट लावणार, चिंध्या उडवणार, संजय येतो. संध्याकाळी परत 4 वाजता तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेणार. एकेका दिवशी भाजपच्या 2-2 प्रेस कॉन्फरन्स. पण याच्यामध्ये असे प्रभावी वक्ते जे मुद्दे मांडतील, जे मुद्दे मारतील, संजयच्या तोडीचा याच्यामध्ये एक मला फक्त आशिष दिसतोय. आशिष शेलार हा म्हणजे संजयला पुरून उरणार आहे. संजयच्या चोरावर मोहर आहे म्हणून किंवा मुद्द्यास गुद्दा गुद्द्यास मुद्दा करणार आहे. थोडीच तोड आहे, थोडीच तोड आहे, शेरास सव्वा शेर आशिष. पण बाकीचे मला काही असं फार संजयला तोंड देऊ शकणारे आहेत असं नाही दिसत. मग ते अधिक शिवराळ होतील, अधिक गलिच्छ भाषेत बोलतील, पण गलिच्छ भाषेतून स्वच्छ भाषेकडे आल्याशिवाय लोकांमध्ये प्रभाव नाही पडणार आहे. संजयला ती शोभते, संजयला ती चालते, संजयला त्याच्या सकटच लोक आक्षेप करतात, पण नाही चालणार आहे. एका संजयसाठी तुम्हाला एवढे लोक नेमावे लागतात, नेते असलेले प्रवक्ते करावे लागतात. हा भारतीय जनता पक्षाचा पराभव आहे. आत्ता वारंवार नॅरेटिव्हचा विषय काढत होते की फेक नॅरेटिव्ह, पण त्यांनी हा मुद्दा सांगितला नाही त्याच्यामध्ये की मीडिया का त्यांच्या विरुद्ध आहे. त्यांनी सांगितलं की सगळं फेक नॅरेटिव्ह पसरवलं, पण ते पसरवण्याचं माध्यम काय होतं? मीडिया. फडणवीसांनी या प्रश्नाला बगल दिली आत्ताच्या भाषणामध्ये. त्यांनी सांगायला पाहिजे होतं की मीडिया का विरुद्ध गेलाय भारतीय जनता पक्षाचा. संजयच्या मुलाखती पूर्ण minute to minute, second to second दाखवणारे तुमचे असे अर्धवट उडवून लावतात. तुमचे वक्ते प्रवक्ते नेते फिके पडतात, तो भाग वेगळा, पण संजयला महत्व देतात, संजयला हायलाईट करतात, देशातले हजारो चॅनल करतात, शेकडो न्यूज चॅनल करतात. हिंदीत जा संजय, मराठीत जा संजय, तामिळ, तेलुगू, जेवढ्या भाषा, बंगाली, जिकडे जाल तिकडे संजय. महाराष्ट्रातला आज कुठला नेता आहे, कुठला प्रवक्ता आहे? तो नेता नाहीच आहे माझ्या मते, तो प्रवक्ता आहे. जरी शिवसेनेचा नेता असला तरी तो खरा प्रवक्ता आहे, वक्ता आहे. वक्ता पण नाही, प्रवक्ताच आहे. कुणी नाही ना. त्यामुळे संजयचा हा फार मोठा विजय आहे की त्याला एकट्याला तोंड देण्यासाठी. पण तरी मी तुम्हाला आता सांगतो की यांचे हजार लोक जरी बोलले तरी संजय सबपे भारी आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.